पाथरीतील डॉक्टर जगदीश शिंदे यांच्यासह डॉक्टर शिष्टमंडळांनी घेतली मनोज जरांगे पाटलांची भेट परभणी जिल्ह्यातील पाथरीतील प्रसिद्ध असलेले डॉक्टर जगदीश शिंदे व पाथरी परभणी येथील डॉक्टरच्या शिष्टमंडळाने चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांची जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटी या गावी जाऊन सदिच्छा भेट घेतली यावेळी डॉक्टर राजेंद्र चौधरी डॉक्टर कबीर खान पठाण डॉक्टर अतुल भाले डॉक्टर वाकनकर डॉक्टर सचिन कदम परभणी डॉक्टर सासवडे डॉक्टर मोहन कछवे डॉक्टर चिटणीस व पत्रकार सुलेमान खान तसेच परभणी जिल्ह्यातील अनेक डॉक्टर्स उपस्थित होते या सदिच्छा भेटीदरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या डॉक्टर्स शिष्टमंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला यावेळी जरांगे पाटलांची घेतलेली एक मुलाखत पाहूया मी परवा कोकण दौऱ्यावरती होतो काल पुण्यात आज पुन्हा मी शेतकऱ्यांच्या बांधावर लगेच निघालो आत्ता माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे ते मी जितकं शक्य आहे मला आज कारण उद्यापासून पुन्हा मला ज्याचा दौरा आहे तितकं मी आज दिवसभर बघणार आहे शेतकऱ्यांचं नुकसान झालं तातडीनं त्यांचे नुकसान भरपाई त्यांना देण्यात यावी की मी आता बघतो नुकसान किती झालं आहे आणि सरकारला ती मी मागणी करणार आहे की सरकार ने तातडीनं माझ्या शेतकऱ्यांना वाचवावं शेतकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंतर सरकारने बोलतो माझ्या शेतकऱ्यात प्रचंड वेदना आहेत खूप नुकसान झालं आहे फक्त शेतकऱ्यांना माझी विनंती आहे नुकसान भरपाई यांच्या छतावर बसून आपण घेणार काळजी करायची कोणीही कारण नाही फक्त खचून जाऊन शेवटी निसर्गानं आपल्याला आपल्याशी दगाफटका केला आहे सरकारने दगाफटका करू नये ही सरकारला विनंती करणार आहेत नसता सरकारनं जर शेतकऱ्यांना वेटीस धरलं तर सरकारचा कार्यक्रम लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही सगळे शेतकरी पण आणि सगळ्या जाती धर्माचे लोक पण शेतकरी खूप हालाखी देतात म्हणून आम्ही तातडीनं आता शेतकऱ्याच्या बांधव केले शेतकरीचा प्रश्न मार्गी काढणार नाहीत एस टी करमाचाऱ्यांचाही प्रश्न मार्गी काढणार नाहीत देवेंद्र फडणवीस असा माणूस आहे की त्याचेच लोक आंदोलनात पेरतो त्याचे तेच आपल्याला गिन्या शिकेणार आता आमचे काय गिन्या शिकायला लागलेत आम्हाला काही आमचीच ते आता काही इकडे तिकडे बोर्डा लाव हे म्हणजे नाही का देवेंद्र फडणवीस पुन्हा फिरले जो आमदार करून घ्यायला लागला ना ला तो आणखीन चिखलात फसायला लागला तो आणखीन अडचणी द्यायला लागला असले प्रकार करून करायला लावला प्रश्न विचारायला लावतो लोकांना म्हणजे इतका मूर्ख एखादा प्रतिनिधी असू शकतो हे पहिले आता पुन्हा त्या मतदारसंघातल्या लोकांच्या निदर्शनाचा स्वतःच्या होतानाच कोणते कर्मचाऱ्यांचे हाल देवेंद्र फडणवीसांनी पाठीमागच्या सरकारपासून चालवले आता त्यांचं सरकारी तरी एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गायला लागणार का बरं जाणून घेत नाही की सगळ्यांची सेवा करणारा तो एस टी कर्मचारी त्याला का पगार वाढू नये त्याच्या कामाकडे मान्य होऊ नये त्याला लेकर बाळा नाही येत का त्याला संसार नाही त्याचा संसार सोडून जनतेची सेवा करतोय मग त्याचा संसार तुम्ही डुबवायला लागले आणि तुमचा सरकारचा संसार मोठा करायला लागला तुमचेच लोक त्या आंदोलनात घुसवून भुसवलेचे घुसवले संपवायला सुद्धा लागला डॉक्टरांचे प्रश्न आहेत आज सगळे डॉक्टर आहेत डॉक्टर यांचे प्रश्न कधी सोडायचे तुम्हाला शिक्षकांचे प्रश्न कधी सोडवायचे तुम्हाला त्या मच्छीमारांचा प्रश्न किती या देवेंद्र फडणवीस का गोरगरिबा मारायचे तुम्हाला शेतकऱ्यांचे पण प्रश्न आहेत आरक्षणाचे सगळे प्रश्न आहेत बारा बरुकेदारांचे प्रश्न आहेत अठरा बगड जातीच्या लोकांचे प्रश्न का सोडायचे नाही कशाला असले तुम्ही योजना येत आहे लोकांना दिला होताय कायमचं द्यायचं शिका ते लोकांचे प्रश्न मार्गी काढा ते होईल तेवढं जितकं शक्य तितकं फिरत राहणार कारण मी राजकारणी नाही की दौरा लिहून घेणार अधिकाऱ्यांनी चारा पुढं नुकसान झालं मग तिथं जायचं मला जे रस्त्यांनी दिसंती मी फक्त त्यांच्या व्यसात आणणारे आहे आणि सरकारला कळवणारे मुख्यमंत्री साहेबांना सांगणार